दत्तात्रय
जनार्दन एकनाथ महाराज की जय. सब संतन की जय.
सद्गुरु दासवीरनाथ
वीरनाथ महाराज की, सब संतन की जय.
निलंगावासी गुरु
गुरुबाबा महाराज की जय.
पार्वतीपते
पते शिव हर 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 महादेव.
तेहे गोष्टी रम्य अमृतधारा धर्म्य करीती प्रतीती गम्य ऐकोनी जे तैसेची श्रद्धेचे आदरे. जायंचे ठाई विस्तरे जीवीन जया थारे जे अनुष्ठिती आदिनाथांपासून समर्थ ज्ञानेश्वरांपर्यंत चालत आलेल्या गुरुपरंपरेला अनेक प्रणिपात करून पवित्र अशा या मार्गशीर्ष मासामध्ये ज्या परमेश्वराला, ज्या देवाला अत्यंत असलेला असा हा प्रिय मास आणि अशा या पवित्र मासामध्ये ज्या 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आद्य असलेला असं ज्योतिर्लिंग भीमाशंकराच्या पंचक्रोशीमध्ये, भीमाशंकराच्या पवित्र स्थानामध्ये ज्यांच्या मुखारविंदातनं श्रवण करण्यासाठी हजारो लोक नव्हे, लाखो लोक ज्यांच्या श्रवणासाठी आसुसलेली असतात, ज्यांच्या वाणीमध्ये नम्रता, ज्यांच्या बोलण्यामध्ये एक मिठास, ज्यांच्या शब्दामध्ये एक शक्ती, ज्यांच्या शब्दामध्ये एक ताकद आणि ज्या वाणीतनं केवळ ज्या धर्मासाठी, ज्या वाणीतनं केवळ धर्माच्या रक्षणासाठी, ज्या वाणीतनं भक्तीच्या प्रसारासाठी अशी अमोघ वाणी ज्यांना लाभलेली आहे असे पूज्यश्री माझ्यासमोर आज ज्यांना आपण बघतोय, पूज्यपाद अशा भाईजींच्या चरणी मी नतमस्तक होतो, त्यांना मी मनापासून मी प्रणाम करतो, लक्षात घ्या. आणि त्या अनुषंगाने ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत तिथे भगवद्गीतेमध्ये केवळ 5 ते 10 मिनिटांमध्येच माझी सेवा मी पूर्ण करणार आहे. परत रात्रभर आम्हाला प्रवास आहे. आपल्यासमोर इथे आहे ही ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी, ज्या 16व्या वर्षी ज्ञानोबारायांनी आज जगाच्या कल्याणासाठी, जगाच्या त्या मांगल्यासाठी आज ज्ञानेश्वरी त्यांनी जी रचली ते स्वतःचं मोठंपण व्हावं किंवा स्वतःचं जे ज्ञान लोकांना दाखवावं या उद्देशाने नाही, तर प्रत्येक जीव हा तो ज्ञान संपन्न व्हायला पाहिजे हे त्याच्या मागची भूमिका लक्षात घ्या. म्हणून अनेक या जगतामध्ये अशी मंडळी आहेत की ज्या अज्ञानाने ती ग्रासलेली आहेत, द्वेषाने ग्रासलेली आहेत, षडरिपूंनी ग्रासलेली आहेत, काही वाईट संगतीमुळे अशी मंडळी ग्रासलेली आहेत. आणि अशांसाठीच आपल्याला ज्ञानोबारायांनी जो एक इथे संकल्प केला तो संकल्प कसा आहे, तर त्या विश्वाला आनंदाने जिथे भरून टाकावं हा एक ज्ञानोबारायांचा खूप मोठा संकल्प. म्हणून एखाद्या बाळाला, एखाद्या मुलाला कोण संस्कार करू शकतात, तर केवळ त्याचे मायबाप संस्कार करू शकतात. पण जगतावरती संस्कार करणारे कोण आहे, तर जगतावरती संस्कार करणारे केवळ ते संत महात्मेच आहेत, इतकं लक्षात घ्या. केवळ संत महात्मे आहेत. एखाद्या बाळावरती मायबाप संस्कार करतात आणि एक सुभाषितकार असं बोलून जातात, सुभाषितकार सांगतात की मायबापांनी मुलाला जन्म दिला, पण मुलावरती चांगले संस्कार झाले नसतील, मुलांना काही चांगलं त्यांनी संस्कार देऊ शकले नाही, तर जगातला सगळ्यात मोठा दुश्मन कोण आहे? दुश्मन तर बापच त्याचा त्या मुलाचा दुश्मन आहे. म्हणून मुलांवरती चांगले संस्कार करण्याची ही जबाबदारी जर अगोदर कोणाची असेल तर त्या आईवडिलांची जबाबदारी आहे. लालयेत पंचवर्षाणी दशवर्षाणी ताडयेत प्राप्तेतु षोडशे वर्षे पुत्र मित्र वदाचरित. काही जणांना मुलं होतात, लवकर होतात, विनोदाने बोलतो. काही जणांना काही काळ त्यांना वाट पाहावी लागते. काही जणांना नवसानी होतात, लक्षात घ्या. नवसाच्या मुलांना खूप सांभाळावं लागतं. जे नवस करून जन्माला आलेले असतात ना, खूप अशांना सांभाळावं लागतं. आणि काहींच्या आयुष्यामध्ये त्यांना तिथे मुलबाळ सुद्धा जिथे होत नाही, हा सगळा तिथे दैवाचा हा खेळ आहे, लक्षात घ्या. म्हणून परमेश्वराचं चक्र असं आहे, परमेश्वराची जी एक नीती अशी आहे की ती परमेश्वराची नीती तुम्ही आम्ही बदलू शकत नाहीत. म्हणून त्या परमेश्वराच्या जवळ आपण सानिध्यामध्ये, अशा पूज्यंजींच्या सानिध्यामध्ये आपण राहू. सदैव त्या परमेश्वराचं नामस्मरण करणं, त्या कथा गोष्टी ऐकणं हे त्या जीवाचं आद्य कर्तव्य लक्षात घ्या. एखादा प्रवचनकार असेल, एखादा कीर्तनकार असेल, त्याला किती अभ्यास करावा लागतो याचा विचार करा.
आणि ज्याला ज्ञान संपादन करायचं आहे, सगळ्यात सोपा मार्ग जर कोणता असेल तर आपण श्रवण भक्ती आपण स्वीकारावी आणि आपण श्रवण करत राहावं. लक्षात घ्या, श्रवणाने अनेक गोष्टी आपल्याला कळतात, श्रवणाने अनेक गोष्टींचं ज्ञान आपल्याला जिथे मिळतं. पण परीक्षिती राजाला जिथे कळून चुकलं की केवळ 7 दिवसामध्ये माझं मरण येणार आहे, मी मरणार आहे, आणि त्यांनी कोणाची कास धरली तर त्यांनी कास ही धरली तर त्या भागवताची त्यांनी कास धरली. आज भाईजींच्या मुखारविंदातनं आम्ही श्रवण करत असताना कृष्णाची जर वाङ्मय मूर्ती जर पाहायची असेल तर ती केवळ कोणती आहे तर ती भागवतच आहे. लक्षात घ्या, वाङ्मय मूर्ती सांगितलेली. आणि हे अपूर्व असं जे अपूर्व जे ज्ञान आहे, हे ज्ञान आपल्याला ग्रंथांच्या माध्यमातनं असे संत महात्मे आज आपल्याला जिथे द्यायला बसलेली आहेत, त्यातल्या त्यात मोरगे परिवाराचा जरा मी दोन शब्दामध्ये आम्ही काही बोलू इच्छितो. आज हा परिवार.